Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आज आपण प्रॉब्लेम सेट घेऊन येणार आहोत. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय प्रश्न विचारला आहे? P is a set of all x such that X is a letter of the word Indian, then which of the following is a set pre P in the listing form. मग तुम्हाला काय विचारलं? पी हा असा सेट आहे की ज्याच्यामध्ये इंडियन या शब्दातले अक्षर आहे. मग आपण जर Indian I N D I N Indian ह्या शब्दातले जर अक्षर आपण घेतले तर सेट तुमचा लिस्टिंग मेथडने काय तयार होतो? पहिला लेटर काय येईल तुमचा? इंडियन, I, नंतर काय येईल? एन, मग डी येईल. परत I I हा रिपीट झालेला आहे म्हणून आपण I I double घेणार नाहीये, मग ए येईल. परत एन एन पण इथे काय झाला? एन एन रिपीट झाला म्हणून एन एन पण डबल घेणार नाही. I I पण रिपीट झाला म्हणून I I पण डबल घेणार नाही. म्हणजे I N D A हा आहे तुमचा इंडियन या शब्दातला से that is set P in a listing form. मग I N D A option बघा बरं, पहिला ऑप्शन रॉंग येणार आहे कारण त्याच्यामध्ये I N D दिसतंय. दुसऱ्या ऑप्शनमध्ये I N D A म्हणजे दुसरा ऑप्शन हा इथे राईट आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये I N D I A हां म्हणजे इंडिया दिलेला आहे पण त्याच्यामध्ये आय हा रिपीट आलेला आहे, रिपीट चालणार नाही आपल्याला. आणि चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एन डी ए दिला, चौथा ऑप्शन पण काय आहे इथे रॉंग आहे. राईट आन्सर काय आहे? That is option number I N D A. कशामध्ये दिसतंय तुम्हाला? I N D A हे ऑप्शन नंबर बी मध्ये दिसतंय. So B is your right answer. ठीक आहे, काही जण I N D I A India लिहितील पण त्याच्यामध्ये I double आलेले आहे. आपल्याला माहिती लिस्टिंग मेथडमध्ये आपण जे डबल आलेले अक्षर आहे ते रिपीट करत नाही. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघूया. पुढच्या क्वेश्चनमध्ये काय दिसतंय तुम्हाला? That is T is a set T दिलेले आहे. मग सेट टी मध्ये काय काय एलिमेंट्स दिलेले आहे? One two three four five दिलेले आहे. वन टू थ्री फोर आणि फाय हे एलिमेंट्स टी मध्ये दिलेले आहे. त्यानंतर तुमचा एम सेट दिलेला आहे. एम सेटमध्ये तुम्हाला काय दिसतंय? ते एम सेटमध्ये दिलेलं आहे थ्री फोर सेवन आणि एट हे एलिमेंट्स दिलेले आहे. आणि विचारलं काय तुम्हाला? What is T union M. आता टी युनियन एम किती सिम्पल आहे, दोघांचं सेट मिळून लिहायचं आहे, फक्त डबल आलेले अंक आपण रिपीट करत नाहीये. मग इथे वन टू काय काय डबल आले? थ्री थ्री डबल आलेला आहे, अजून काय फोर फोर डबल आलेलं आहे. ते आपल्याला फॉर डबल डबल लिहायचं नाही, एकदाच लिहायचं आहे. चला आपण लिहायला क्रमाने सुरुवात करूया. One two three four double आलेले एकदाच लिहिले, नंतर त्याच्यानंतर फाय लिहिला, सिक्स दोघांमध्ये नाहीये, सेवन आणि एट, म्हणजे तुमचा टी युनियन एम म्हणजे दोघांचा युनियन करून काय आलेला आहे? One two three four five seven eight. So कोणता ऑप्शन दिसतोय तुम्हाला? तर मला वाटतंय तुमचा ऑप्शन बघा, पहिलं ऑप्शन नाहीये, दुसरं ऑप्शन पण तुम्हाला दिसत दिसतोय की त्याच्यामध्ये पण काही एलिमेंट्स मिसिंग आहे. सो तिसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये one two three four five seven eight. So option number answer काय आहे तुमचा? Option number C.
Option number C is your right answer. So अशा पद्धतीने इथे आपण क्वेश्चन नंबर टू सुद्धा तुमचा इथे क्लिअर केलेला आहे. सो अशा या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर वन आणि टू तर क्लिअर केलेला आहे. अजून एक क्वेश्चन घेऊया आणि त्यानंतरचे प्रश्न बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. So student, let's move to the next question. So student, आपण थर्ड क्वेश्चन बघणार आहोत. तर थर्ड क्वेश्चन बघा, वर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे. एक्झाममध्ये तुम्हाला फोर मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाईल. तर काय आहे आपला थर्ड नंबरचा क्वेश्चन? आपण एक एक लाईन रीड करूया, त्याच्यानुसार आपण काय करूया, गिवन लिहित जाऊया. Out of hundred percent in a group, hundred percent आहे एका ग्रुपमध्ये, त्याच्यामधले seventy two percent speak in speak English, त्याच्यातले बहात्तर लोक इंग्लिश बोलू शकतात and thirty forty three percent speak French. ठीक आहे, मग आपण काय करूया, let the people who speak English, English जे बोलणार आहे त्याच्यासाठी आपण काय करूया, ई मानूया. हां, people speak English and let the people who speak French, जे फ्रेंच बोलू शकतात त्यांच्यासाठी एफ मानूया. ठीक आहे, मग त्यांनी काय दिलेलं आहे, आपण त्या लगेच त्याच्यानुसार आपण कृती करणार आहोत. हं, काय दिलंय, किती किती पीपल इंग्लिश बोलू शकतात. So number of English, the number of people who speak English, English बोलू शकणारे लोक किती दिलेले त्यांनी एक्झाम्पलमध्ये बहात्तर दिलेले आहे, म्हणून सेव्हन्टी टू आपण इथे लिहून घेतलं. त्यानंतर number of people who speak French, French ही भाषा बोलू श बोलू शकतात असे किती लोक दिलेले त्यांनी, त्यांनी दिलेलं आहे forty three percent. Forty three जे पर्सन आहे ते काय दिसत आहे तुमचे, फ्रेंच बोलणार आहे. Then each one out of hundred person speak at least one language, त्यांच्यामधले शंभर लोक असे आहेत की जे दोघींपैकी एक भाषा बोलू शकतात. म्हणजे याचा अर्थ काय होतो रे इथे, that is it is E E intersect E union F. काय दिलेलं आहे, ई युनियन, दोघांपैकी ई युनियन एफ किती दिलेलं आहे, हंड्रेड दिलेलं आहे. जर आपण व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये जर काढलं तर अजून तुमच्या लक्षात येईल की हे लोक आहेत, हे फक्त काय इंग्लिश इंग्लिश बोलणारे लोक किती आहे तुमचे सेव्हन्टी टू, म्हणून आपण इथे सेव्हन्टी टू लिहिलं. त्यानंतर तुमचे फ्रेंच बोलणारे लोक पण आहे ते आपण एफने दाखवले की जे किती आहे फोर्टी थ्रू फोर्टी थ्री आहे. आणि दोघं ह्या दोन्ही सेटपैकी किंवा इंग्लिश आणि फ्रेंच ह्या दोघा दोघांपैकी असे काही लोक आहेत की दोघांपैकी एक लँग्वेज बोलू शकतात. म्हणजे काय दिलेलं आहे तुम्हाला, युनियन दिलेलं आहे. मग युनियन किती दिलेलं आहे तुम्हाला, हंड्रेड दिलेला आहे. आणि हा इंटरसेक्शन जो आहे तो इंटरसेक्शन आपल्याला इथे काय करायचा आहे, फाइंड करायचा आहे. मग हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना तुम्हाला एक फॉर्म्युला आठवत असेल की जो फॉर्म्युला ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं की हा फॉर्म्युला एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर काय फॉर्म्युला आहे, that is सगळ्यांना माहिती आहे, that is number of A union B, number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B.
हा फॉर्म्युला आठवतोय सगळ्यांना? हा फॉर्म्युला मी वन पॉईंट फोरमध्ये पण तुम्हाला क्लिअर केलेला होता. हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे. हाच फॉर्म्युला आपण रिजनरेट करूया. ए आणि बीच्या ऐवजी ई आणि एफ घेऊया. मग काय फॉर्म्युला तयार होईल? That is E union F is equal to number of E plus number of F minus number of E intersection F. आपला हा फॉर्म्युला असा तयार होणार आहे. फक्त आपण ए बीच्या ऐवजी ई एफ किमती टाकल्या. मग आता ई युनियन एफ आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे. ई युनियन एफ किती आलं आहे आपलं? हंड्रेड आलेलं आहे. किमती टाकूया. ईची व्हॅल्यू किती आहे? सेवन्टी टू आहे. नंतर एफची व्हॅल्यू किती आहे? फॉर्टी थ्री आहे. आणि आपल्याला इंटरसेक्शन माहिती नाही आहे. ई इंटरसेक्शन एफ हे आपल्याला माहिती नाही आहे. आपण इझिली काढू शकतो. सो आता काय करणार आहे, इथे हंड्रेड घेतलं, ह्या दोघांची ॲडिशन केली hundred and fifteen, therefore N E intersection F. आता तुम्ही बघा याची व्हॅल्यू कधीही निगेटिव्ह नसते म्हणून ती आपण इकडे आणूया, ती प्लस होईल. मग ई इंटरसेक्शन एफ हां ती इकडे आणलं तो प्लस झाला. मग हंड्रेड अँड फिफ्टीन हा प्लस हंड्रेड आहे, इकडे जाताना मायनस हंड्रेड तुमचा होणार आहे. हंड्रेड अँड फिफ्टीनमधून हंड्रेड अँड फिफ्टीनमधून हंड्रेड तुमचे गेले, किती उरले तुमचे? Fifteen. So number of E intersection F किती आले तुमचे? फिफ्टीन एक स्टुडंट. म्हणजे तिथे तुम्हाला एक प्रश्न त्यांनी विचारला आहे, काय विचारला? Then how many speak only English, फक्त इंग्लिश किती बोलू बोलू शकतात हे पण आपल्याला काढायचं आहे. How many speak only French, French किती जण बोलू शकतात. How many of them speak English and French both. तुमच्या तुम्हाला हे मिळालं आहे इंटरसेक्शन. असे विद्यार्थी जे इंग्लिश पण बोलू शकतात आणि फ्रेंच पण बोलू शकतात. काही विद्यार्थी खूप टॅलेंटेड असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती सगळी भाषा बोलू शकतात. मग असे किती विद्यार्थी आले आपले? पंधरा विद्यार्थी जे आहे ते इंग्लिश पण बोलू शकतात आणि फ्रेंच पण बोलू शकतात. मग आता फक्त इंग्लिश बोलणारे तुम्ही इझिली काढू शकतात. या सेव्हन्टी टू मधून तुम्ही हे फिफ्टीन जर मायनस केले तर तुम्हाला इंग्लिश बोलणारे मिळतील. फक्त फ्रेंच बोलणारे कसे येईल? फोर्टी थ्री मधून तुमचं फिफ्टीन मायनस करा, मग सेव्हन्टी टू मधून तुमचं जर फिफ्टीन गेलं किती उरले इथे? इथे आले तुमचे सिक्स प्लस सिक्समधून वन गेले किती उरले तुमचे? फाय. फिफ्टी सेवन जे स्टुडंट आहे ते फक्त इंग्लिश बोलतात आणि फ्रेंच बोलणारे जर आपण काढायचं ठरलं तर किती येईल तुमचं इथे? एट आणि इथे थ्री, थ्रीमधून वन गेला वन, ट्वेंटी एट जे स्टुडंट आहे ते तुमचे फ्रेंच बोलणार आहे. पण आता आपल्याला हे अरेंज करायचं आहे. मग आता पहिलं एक आन्सर तुम्हाला चार मार्काचा प्रश्न आहे, एक मिळालेला आहे. मग तुम्ही लिहू शकता how many of them speak English and French. So students, स्टुडंट्सच म्हटले, पर्सन्स म्हणूया आपण किंवा स्टुडंट्स त्यांनी दिले, person who can speak, who can speak both what English and French, English आणि फ्रेंच हे बोलू शकतात. हे आपल्याला आन्सर मिळालं, किती आलं ते फिफ्टीन. मग आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं म्हणून आपण ते लिहून टाकलं. आता आपण फाइंड करणार आहोत number of people who speak only English. Okay, आपण काय करूया, याला वन नाव देऊया. हां वन, याला हां वन नाव देऊया. त्यानंतर आता टू, ठीक आहे. मग आता आपण काढायचंय person Who can speak who can speak only English, speak only English. मग कसं काढणार तुम्ही? हां, प्रॉपरली तुम्ही लिहू शकतात कशामधून काय मायनस करायचं. That is number of E मधून तुम्ही काय करणार, number of E intersection F जो आलेला आहे, number of E intersection F जो आहे तो मायनस करणार. म्हणजेच तुमचं सेवन्टी टूमधून तुमचे फिफ्टीन गेले, किती उरले? Fifty seven people can speak only English. मग त्याच पद्धतीने the P person who can speak only French, फक्त फ्रेंच बोलू शकणारे लोक, चला फटाफट लिहूया. Who can speak only French, फक्त फ्रेंच भाषा ज्यांना येते. मग आता ह्याच पद्धतीने तुम्ही लिहा. इथे फक्त ईच्या ऐवजी काय येईल तुमचं? F minus E intersection F, that is number of F minus number of E intersection F येणार आहे. म्हणजे एफ काय आहे तुमचा? फॉर्टी थ्रीमधून फिफ्टीन तुम्ही मायनस करणार आहात. आन्सर काय आले तुमचं? Twenty eight. So twenty eight people can speak only French. तुमचं आन्सर इथे मिळाले अठ्ठावीस लोक हे फक्त फ्रेंच बोलू शकतात, सत्तावन्न लोक फक्त इंग्लिश बोलू शकतात आणि अशातले पंधरा लोक असे आहेत की जे तुमचे इंग्लिश आणि फ्रेंच दोन्ही भाषा बोलू शकतात. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फोर मार्क्सचा हा क्वेश्चन होता, तो आपण इथे क्लिअर केलेला आहे. आजच्या ह्या प्रॉब्लेम सेटमध्ये आपण क्वेश्चन नंबर वन, टू आणि थ्री हे छानपैकी क्लिअर केलेलं आहे. पुढचे प्रश्न मी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण खूप मोठा आपला प्रॉब्लेम सेट, खूप मोठा व्हिडिओ होईल, तुम्हाला कंटाळा येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स जर मिळवायचे असेल तर तुम्ही या सगळ्या एक्झाम्पलची रिव्हिजन करा आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल.